रामलीला मैदान बचाव समिती ह्याचं असं की रामलीला मैदान म्हणजे जिथं रामलीला व्हायची सांस्कृतिक कार्यक्रम रामलीला ते ते ग्राउंड आहे त्या तुमच्या बॅकसाइडला जिथं बांधकाम चालू आहे काही भूमाफियांनी पैसा जोरावर म्हणा किंवा राजकीय हेतूच्या जोरावर म्हणा किंवा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या जोरावर म्हणा त्यांनी आता बघू शकतो आपण टेंडर भूमिपूजनच्या पंधरा दिवसानंतर जाहिरात आली टेंडरची लोकमतमध्ये पंधरा दिवसानंतर आणि हे सगळं आम्हाला माहिती काढायला माहितीच्या अधिकारमधून आम्ही सगळे माहिती काढले वेळोवेळी अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिले त्या अर्जांचा तर आम्हाला रिप्लाय आलंच नाही पण आम्ही ज्या माहितीच्या अधिकारद्वारे माहिती काढली की बाबा हे कसं झालं काय झालं अॅग्रीमेंट दाखवा त्यासाठी आम्हाला सात महिने लागले तब्बल सात महिन्यानंतर आम्हाला लागलेले आठ महिन्याच्या जवळपास त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटलेत आणि आता त्यांचं बांधकाम तर ऐंशी टक्के म्हणा किंवा पन्नास टक्के बांधकाम झालेलं आहे पण तरी आम्ही आमच्या परीने आमच्या समिती जे आहे आमच्या समितीच्या परीने आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती त्या समितीच्या हिने आम्ही माननीय ने उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे तिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले येऊन तिथं प्रॅक्टिस करायचे सगळे बंद झालेले सगळे बंद झालं कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे इथं रावण दान व्हायचं रामलीला मैदानाच्या नावामुळं याचं नाव रामलीला मैदान पट तिकडचं पत्ता सांगा तिकडचं तिकडचा पत्ता हाच एम टू मधला तिथं आता तिथं खाजगीकरण खाजगीकरण करून तिथं डेव्हलपमेंटच्या नावाखाली जिम स्विमिंग पूल टर्फ योगा असं त्यांनी पाच सहा सेक्शन बनवलेत आणि ते सेक्शन मोफत मध्ये नव्हे आता खरं म्हणलं सगळं मोफत द्यायला पाहिजे कारण की वाडातल्या लोकांचं ओपन ग्राउंड आहे सिडकोचा आणि सिडको कडून एनओसी न घेता महानगरपालिकेने त्यांना लीजवर दिलं जे की चुकीचं आहे पूर्ण आणि ते त्यांनी चालू करून आठ ते दहा हजार रुपये एका विद्यार्थी माग मंथली लावून ते सगळे पैशाचं भांडवल करू लागले म्हणजे इन शॉर्ट तर एक व्यापार झाला सरकारी जे जागा आहे जे त्यांनी अनअथॉराइजपणे लीजवर घेतला त्याचं हे काम चालू आहे आणि आम्ही आमचा समितीचा हेतू एवढाच की हा जे, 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 जे ग्राउंड आहे मोकळा हा मोकळा ग्राउंडवर फक्त क्रिकेट खेळणार सुद्धा जर क्रिकेट खेळायला आले तर संध्याकाळी इथं महिला वॉकिंग करू शकत नाही जे भरती मारणारे घोळा फेगर करतात ते करू शकत नाही फक्त फक्त एक्झाम्पल सर आता हे सीमित हे फक्त क्रिकेट साठी सीमित झालं पण अदर ऍक्टिव्हिटी साठी जे ग्राउंड बाजूला ठेवला होता त्याच ग्राउंडचं भूमाफियांनी अट्रोल लावून दिलं आता त्या भूमाफियामध्ये माननीय लोकप्रतिनिधी असू शकतात भ्रष्टाचारी अधिकारी असू शकतात आम्हाला कोणाच पर्सनली लेवलवर नाव घ्यायचं नाही पण हे सगळं होऊ लागलं की आम्ही वारंवार अर्ज देऊन पण आम्हाला रिप्लाय येत नाही याचा अर्थ काय समजाव म्हणप किती किती जोर दिलं त्यांनी त्यांनी काय आम्हाला अजून बहुतेक माझ्या हिशोबाने शंभर एक वर्षाच्या करारीवर पहिला करार असतो हा तीस वर्षाचा येते पहिला अठ्ठ तीस वर्षाचा नंतर ते वाढतो येते शंभर वर्षापर्यंत हे कोणती संस्था नाही म्हणून संस्था न म्हणता एक व्यक्तिगत व्यक्तिगत माणूस आहे विक्रम जाधव म्हणून स्थानिकांच्या वतीने काही मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता आहे का आता आता आंदोलन उभारून मला तरी वाटतं आंदोलन झाले आतापर्यंत आंदोलन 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 केले तर आता इन शॉर्ट म्हणता येईल की या वाडासाठी खरं म्हणलं तर लोकप्रतिनिधींनी पहिलं त्यांचा प्रस्ताव टाकावं पण आता तुम्हाला आधीच सांगितलं काही लोकप्रतिनिधींमुळं वडातले जे लोकल लीडर्स आहे ते पण डेरिंग नाही करायला यायचे पण जर का हे काम थांबलं नाही था, हे तर आम्ही थांबूच हायकोर्टातून हायकोर्टात था आम्ही मान्य नाही हायकोर्टात आम्ही खाटल्या दाख दाखल करून आम्ही थांबूच पण हे थांबल्यानंतर या वाडात जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पण त्यांना धडा बसेल की खरं नेमकं की आपल्या वाडातलं ग्राउंड मुलांनीच वाचवलं आणि मुलांमुळेच आपल्याला इलेक्शनने धडका बसला कारण की लोकप्रतिनिधीचं काम आहे की वाड्यातल्या लोकांचं म्हणणं काय ते लोक वाड्यातल्या लोकांचं म्हणणं सोडून ते भूमाफियांच म्हणणं पाहू लागले असं आलं नोट टाकलं किशा हे असं चालणार नाही आपल्याकडे <laughs> पालकमंत्री शहरातले जे अतुल सावे पण मंत्री त्यांच्याकडे आता लोग मी सांगतो या मत आता तुम्ही जे नाव घेतले लोकप्रतिनिधींच ते स्वतः या भूमिपूजनला उपस्थित होते तुम्ही नाव विचारलं म्हणून सांगतो ते स्वतः भूमिपूजनला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते त्या टायमाला आम्ही निषेध केला विरोध केला तर आम्हाला दोन मिनिटात पोलीस प्रशासन आली की तुम्ही मंत्र्यासमोर विरोध करताय आम्हाला दोस्तून नेल म्हणजे ही शॉर्ट आम्ही आंदोलनही नाही करू शकलो संविधानाच्या दायऱ्यामध्ये येतो की बाबा तुम्ही विना कोणाला हानी पोहोचवता तुम्ही आंदोलन करू शकता तिथं फक्त आम्ही आमचं विचारच मांडले की साहेब आम्ही या वाड्यातले माणसं आहे आमचा असा असं आहे तेवढ्यात त्यांना काय झालं काय माहीत पण मात्र माहिती जे अधिकार तुम्ही आता आठ महिने तुम्ही प्रयत्न केले प्रयत्न केले आठ महिन्यानंतर कोणाकोणाचे नाव असे नाव आज न उद्या येणार होते ना हा तर नाव म्हणजे आम्ही मागवले की बाबा तुम्ही आम्हाला याच ह्याच्या रिलेटेड जे बनलेलं आहे मग त्याचं करारनामा असो हो किंवा जे काही असेल तेच मागायला आम्ही आम्हाला कमी एक कॉपी मागवायला ते तीन, तीन तीन चार चार महिन्याचे टाइम घ्यायचे पण माहितीचा अधिकार असं म्हणतो की तुम्ही जे काही दिलेलं आहे ते तुम्हाला दोन महिन्यात जास्तीत जास्त तीन महिने भेटलं पाहिजे पण आम्हाला हेच आठ महिन्यानंतर भेटलं मग याच्यामध्ये कोणते <laughs> अधिकारी त्या अधिकाऱ्याचे नाव घ्या कोण लोकप्रतिनिधी डेव्हलपर आहे तुमची आता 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 मी सांगतो अधिकारी आता ह्या ग्राउंड लीज ला कोणी दिलं महानगरपालिकेने दिलं मग आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही की महानगरपालिकेच्या कोणत्या अधिकारीच्या जीवावर हे काम झालं आता तुम्ही म्हणले मंत्रीच नाव घ्या हो आता वाड्यात बांधकाम कशाला कोणत्या मंत्रीच नाव घ्या तुम्हाला माहित नाही का नाही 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 घाबरायचं काय काय त्याच्या इन शॉर्ट आमचं हे म्हणणं आहे आम्ही आता क्लिअर ओपनली बोललोच की साहेब आल ते उद्घाटनाला आता याच्यापेक्षा मोठं काय बोलाव तुमची पुढची भूमिका आमची पुढची भूमिका टेंडरच सांगतो टेंडर तुम्हाला डेट वाईज सांगतो मी सांगतो तुम्हाला तीन दोन हजार पंचवीस ला लोकमत मध्ये महानगरपालिकानेच दिलं आणि त्याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला दाखवू इच्छितो मी त्याच्यानंतर आणखीन एक हे जे जेव्हा जे आम्ही सिडकोला जेव्हा आवेदन दिलं जेव्हा त्यांना माहीत पडलं की आम्ही आंदोलन करतोय तर त्या टायमाला सिडकोच्याच एका अधिकारी म्हणलं की बाबा आमच्याकडून अनुष्य घेतला नाही याचा पण आमच्याकडे पेपरमध्ये पेपरमध्ये ब्यान याचा तुम्हाला खुलासा झाला आम्ही पेपर आमच्या उच्च न्यायालयाच्या वकिलांच्या हातात दिलेला आहे पुढची भूमिका काय आहे आमची पुढची भूमिका एवढीच की आम्ही उच्च न्यायालयातून आम्ही स्टे आणू आणि स्टे आणून आम्ही असं सांगा आम्ही आणखीन स्टे आल्यानंतर आम्ही असं मुद्दा मांडू बाबा तिथं की बाबा आम्हाला हे जे आहे जसं आमचा ग्राउंड होता ते ग्राउंड आम्हाला परत नाव नाव रवी रविरंजन सुनील उपाध्याय अजून नाव सोबत समिती आहे समितीमध्ये अध्यक्ष जे आहेत ते आपले देवेश चंद्रेश दीक्षित उपाध्यक्ष राजेश मोहनलाल नंद उपाध्यक्ष अभिषेक विजय साळवे सचिव ऍडव्होकेट रविरंजन सुनील उपाध्याय सहसचिव यशवंत संजय तासकर कोषाध्यक्ष विष्णू कैलास बरसया मयूर गंगनाथ काकडे ऋषिकेश संजय साळवे सदस्य आणि इतर बाकी सदस्य ओके ओके